नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं सातेवाडी मैदान येत्या चोवीस ऑक्टोंबरला संपन्न होते, म्हणजे परवाच मित्रांनो मैदान होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत. तसेच या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आपल्याला माहिती आहे आदल्या दिवशी काढतात, परंतु या सातेवाडी मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आज बावीस ऑक्टोंबर मित्रांनो मला वाटतं आजच काढले जातील, कारण बॅनरवरती तसं लिहिलं आहे. बघूया अपडेट येईल तसे तुम्हाला सांगतो. परंतु या मैदानातील काही शंभर टक्के फिक्स झालेले पैरे, बहुतेक मित्रांनो पैरे शंभर टक्के फिक्स पैरे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. अंदाजे पैरे नाही सांगणार, तर सर्वच पैरे शंभर टक्के फिक्स सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या नवीन खरेदीची चर्चा आहे, शाकीरभाई यांचा राजा खरेदी केले आहे पैलवान सौरभ बाबुराव कामटे कोंढवा पुणे या दादानी खरेदी केले आणि यांच्या नावावरच राजा आपला पळताना दिसणार आहे. तसेच बाजी शार्दूल ग्रुपचं सुद्धा नाव लागणार आहे. तर शाकीरभाई यांचा राजा आता नवीन दावणीला गेला आहे, तर नक्की कोणासोबत पळणार आहे सातेवाडी मैदानामध्ये? तर मित्रांनो मुंबई बिंजोडचा बादशाह शॉटगन मेहरबान, मेहबूब तीन हजार सातचा भाऊ शॉटगन मेहरबान आणि शाकीरभाईंचा राजा ही एवन जोडी आपल्या या मैदानात शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. टॉपचा स्पीड लागेल, कारण मेहरबानसुद्धा फुल फॉर्मला आहे आणि शाकीरभाईंचा राजासुद्धा फुल फॉर्मला आहे, त्याच्यामुळे हा एक शंभर टक्के फिक्स पायरा आपल्याला दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढील फिक्स पायरा सांगतो. छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन भरपूर दिवसांनी आपल्या मैदानात दिसणार आहे. तर कोणासोबत दिसणार आहे? तर अमित शेठ भादले यांचा नवीन सध्या टॉपमध्ये जो नंदी पळतोय वादळ, जसं चिमण्याने दादांचं नाव केलं आहे, कळंबीच्या शंभूने नाव केलं आहे, तसंच वादळसुद्धा नाव करतोय. तर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि अमितदांचा वादळ हा सुद्धा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. ही सुद्धा जोडी तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर तिसरा फिक्स पायरा घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा छोटा सर्जा आणि कारुंडेच्या आणबान शान चालू सीझनमध्ये टॉप थ्री नंदीमध्ये ज्या नंदीचं नाव येतं असा कारुंडे एक्सप्रेस चिक्या चिक्या आणि घोटचा सर्जा ही व्हाईट गोल्ड जोडी आपल्याला शंभर टक्के मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. तुफान असा स्पीड लागतो या सुद्धा जोडीला आणि प्रेक्षक आतुरले आतुरलेले असतात या जोडीचा पळ बघायला. तर येता येणाऱ्या सातेवाडी मैदानामध्ये हा सुद्धा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आत्ताच झालेल्या घाणांच्या मैदानातील होम ग्राउंडवरती आपलं वर्चस्व दाखवणारा घाणंदकरांचा बाब्या नक्की कोणासोबत, तर त्याच मैदानातील मित्रांनो जोडी पळणार आहे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन अर्जुन आणि बाब्या हाच जोड येणाऱ्या सातेवाडी मैदानात देखील शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. बाब्या आणि अर्जुन तुफान असा स्पीड लागतो. पब्लिकने एक नंबर केला होता घाणांच्या मैदानात आणि पुन्हा एकदा सातेवाडी मैदानात हा सुद्धा जोड पळण्यासाठी सज्ज झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक अपडेट देतो.
हेमंत शेठ फुलोरे द्वारली हेमंतदांचा पेडगाव हिंदकेसरी हरण्या या मैदानात पळणार का? तर मित्रांनो, हरण्या आपला पळताना दिसणार नाही. आजच दादांना मी भेटलो. आपला डायरेक्ट फॉर्च्युनर मैदानात किंवा त्याच्या आधीचं जे मैदान असेल त्या मैदानात आपल्याला दोरलीचा हरण्या पळताना दिसेल. नक्कीच अपडेट देईल, परंतु या सातेवाडी मैदानात शंभर टक्के आपला हरण्या पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, पुढील पायरा संभावित म्हणजे अंदाजे पायरा आहे. पहिले चार पायरे आहेत ते शंभर टक्के फिक्स आहे. तर पुढील पायरा अखंड महाराष्ट्राचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर. बकासूर मित्रांनो पाच सहा दिवस आरामावरती आहे. आता येणारं मैदान शंभर टक्के मित्रांनो बकासूर गाजवेल. आराम जरी नसला तरी बकासूर दाटसुद्धा ज टॉपच पळतो आणि येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो अंदाज सांगतो, पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा किंवा अजून एक चर्चेमध्ये इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती जे चर्चेत नाव आहे रुस्तम हिंदकेसरी मैब्या आणि बकासूर ही जोडी पळणार. तर मित्रांनो, मला तरी वाटत नाही की मैब्या सातवाडी मैदानात दिसेल. अजून थोडा आराम कदाचित मैब्या आरामावर दिसू शकतो, परंतु ही जरी जोडी पाळली तरी टॉपच पळेल. तसेच वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर ही सुद्धा जोडी टॉपच पळेल. तर मित्रांनो, अपडेट आली आहे, शंभर टक्के फिक्स नाही आहे अपडेट. खूप चर्चा रंगू लागल्या आहेत इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती. तर व्हिडिओमार्फत तुम्हाला उद्यापर्यंत बकासूरचा पायरा समजला तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. पहिले तुम्हाला चार पायरे सांगितले ते शंभर टक्के फिक्स आहेत. बकासूरचा फक्त पायरा अंदाजे सांगितला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लाईव्ह लॉट जर मित्रांनो आत्ता काढणार असले तर कोणत्या नंदी नक्की कोणत्या गाठात पळणार ही सुद्धा अपडेट शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.